नमस्कार, आज आपण तांदळाची खीर बनवूया. बासमती तांदूळ स्वच्छ धुवून नितळ पाणी, क्लिअर पाणी निघेपर्यंत धुवून घ्यायचे आणि 1 तास भिजत ठेवलेले आहेत. मी बासमती घेतलेले आहेत, तुम्ही रोजच्या वापरातले घेतले तरी काही हरकत नाही. आणि ह्या वाटीने मी 1 वाटी तांदूळ घेतलेले आहे. तर ह्या वाटीच्या हिशोबाने 3 वाटी दूध घ्यायचंय, 3 वाटी नारळाचं दूध घ्यायचंय, नारळाच्या शिऱ्यात बनवायचे म्हणून. थोडा ओला नारळाचा चव, गूळ, केशर आणि वेलची पूड. आता हा पाणी न काढता हे वाटून घ्यायचंय, रवाळ असं मिक्सरच्या भांड्यात घालून रवाळ वाटून घ्यायचंय. पीठ करायचं नाहीये, रवाळ असं वाटून घ्यायचंय. हा पाणी काढायचा नाही म्हणून स्वच्छ धुवून घ्यायचे. आता हे वाटून झालेले आहे. आता हे मिक्सरच्या जारमधून ज्या कढईमध्ये आपल्याला करायचं किंवा ज्या भांड्यामध्ये करायचं त्यामध्ये हे काढून घ्यायचं वाटलेले तांदूळ. आता ही कढई गॅसवर ठेवायची आणि आता ह्यामध्ये 3 वाटी दूध घालून घ्यायचंय आणि दुधामध्ये शिजवून घ्यायचे. मस्त अशी ही तांदळाची खीर बनली जाते नैवेद्यासाठी वगैरे. आणि हे सारखं फिरवत राहायचं, नाहीतर ही तळाला लागलं जाईल मग. आता ह्यामध्ये थोडासा हा तांदूळ, वाटलेला तांदूळ शिजला की त्यामध्ये नारळाचं दूध घालून घ्यायचं. नारळाचं दूध थोडंसं 3 वाटीपेक्षा जास्त, 1 वाटी तांदूळ असेल तर 3 वाटीपेक्षा जास्त घालायचं. तर ह्यामध्ये ड्रायफ्रूट घालून घेते. एक बदाम आणि काजू घेते. थोडासा ओल्या नारळाचा चव घालून घ्यायचा, 2 ते 3 चमचे. आणि नारळाचं दूध, ओल्या नारळाचं चव आणि दूध ह्याची सगळी टेस्ट खूप अप्रतिम ह्याला लागते. आणि जवळजवळ 5 वाटी मी नारळाचं दूध घातलं. अशा पद्धतीने सगळं मिक्स करून घ्यायचं. आता वेलची पूड बघा, मस्त अशी जाडसर अशी खीर आपली तयार होत आहे. बघा एकदम मस्त अशी. आता तांदूळ पण मस्त शिजलेला आहे, वाटलेला तांदूळ पूर्ण शिजलेला आहे. तर त्यामध्ये केशर घालून मी दुधात केशर भिजवलं होतं ते घालून घेते. ऑप्शनल आहे, असेल तर घाला.
आता खीर तयार आहे. आता यामध्ये गॅस बंद करायचा आणि गूळ आणि तूप घालून घ्यायचं. आता गॅस बंद करून घेते आणि मस्त अशी जाडसर अशी, तुम्हाला जर पातळ हवी असेल तर तुम्ही पातळ बनवू शकता, पण छान अशी ही जाड अशी तांदळाची खीर नारळाचं दूध आणि दूध घालून ही मस्त तयार आहे. तर त्यामध्ये आता गूळ घालून घेऊया. सर्वप्रथम 2 चमचे एवढं साजूक तूप घालून घ्यायचंय. मी 1 वाटी गूळ घेतलेले आहे. तुम्ही गुळाचं किंवा साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार. गूळ पूर्ण विरघळून घ्यायचंय गॅस बंद करून, नाहीतर दूध फाटलं जाते. लक्षात ठेवा, गॅस जेव्हा गूळ घालणार सगळ्यात शेवटी गूळ घालायचंय आणि गॅस बंद करून गूळ घालून बंद करून टाकायचंय. आता ही आपली खीर तयार झालेली आहे मस्त अशी.
तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नवीन चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि येत्या साखर चौथला अशी खीर बनवा आणि देवाला नैवेद्याला दाखवा. मस्त अशी तांदळाची नारळाच्या दुधात आणि दुधात दूध घालून केलेली ही खीर एकदम चविष्ट आणि मस्त अशी रुचकर लागते. अशाच पद्धतीने बनवा आणि कमेंट्स करून मला नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.